आम्ही चुकलो जरी तरी काही, जरी तरी काही, तू चुकू नको अंबाबाई. आम्ही चुकलो जरी तरी काही, जरी तरी काही, तू चुकू नको अंबाबाई. तुझे नाव आनंदी साजे.
संध्या समयास आतुरलेले जीव घरी घेतात धाव, सर्वांच्या आग्रहास्तव घेते विकासरावांचं नाव.
खूप छान. चला घ्या. नाही, त्यांनी म्हटलं आता तुम्ही.
चांदीच्या ताटात खडी साखरेचे खडे, अमरनाथ पाटलांचं नाव घेते चैत्र गौरी पुढे.
आठवून आठवून घेत.
जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने, दत्तात्रयाचं नाव घेते.
शिकायला इथं दहावीपर्यंत येणं जाणं छान आहे. आम्ही
गणपतीपुढे लाडू मोदकाच्या राशी, प्रशांत पाटलांचं नाव घेते गौराई दिवशी.
माणसं छान आहेत. म्हणजे आपलं जुनं होतं त्यावेळेस, नवीन असं बांधकाम.
कौतुकी सासू सासरे, हौशी माझी नणंद, अमर पाटलाचं नाव घेताना होतो खूप आनंद.
वा वा.
सहज गेली फुलाला, पदर अडकला वेलीला, लिंब लोण कोणाला तर भारतरावच्या मुलाला.
तसे विचार माणसं म्हणलं.
नाव घ्या, नाव घ्या, आग्रह कशाला पाहिजे? संदीप पाटलाचं नाव घ्यायला असंच चान्स पाहिजे.
अरे वा.
चला अनुराधाताई, चला.
नावच ऐकलं
द्राक्षाच्या बागात विनेगर ते ठसून महादेव पाटलाचं नाव घेते, तुमचा मान राखून.
वेल.
घ्या सविता.
नट आणि नटिका लता मंगेशकर गायिका, अरुणरावचं नाव घेते, लक्षपूर्वक ऐका.
वा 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 वा. नाही, मी शेवटी मला माहिती असतं तर मी पुन्हा काठापदराची घालीन.
गणपतीच्या मंदिरात
उदबत्त्याचा वास, काकासाहेबाचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
वा वा वा, thank you.
गणपतीच्या मंदिरात उदबत्त्याचा वास.
काकू.
चैत्र महिन्यात आंब्याला येतात कैऱ्या, प्रमोदरावच्या संसारात चढल्या सुखाच्या पायऱ्या.
वा वा वा.
गाई जुईच्या झाडाखाली नागिनीची वस्ती, सुभाषरावांचं नाव घेते, माझ्यापेक्षा औक्षण असते जास्त.
अरे वा.
सोडली माझ्या जीवनाची होडी, भालचंद्रराव मिळाली कुशल नावाडी, म्हणून नाव नाही तरी पाहिजे थडी.
वा वा वा.
चैत्र गौरवीचा सण साजरा करण्या जमल्या सगळ्या सख्या सुवासिनी. चैत्र पौर्णिमेचा सण साजरा कराया जमल्या सख्या सगळ्या सख्या सुवासिनी. अशोकरावांचं नाव घेते मी, त्यांची आहे जीवनसंगिनी.
वा. हा, अजून एकदा.
अस्तास गेला दिनकर, पसरल्या संध्या छाया, प्रमोदरावच्या जीवासाठी लागली येळंबकर घराण्यावर माया.
तुझे नाव आनंदी साजे, आनंदी साजे, तुझा महिमा त्रिभुवनी गाजे, तुझे सगुण रूप विराजे, रूप विराजे, तुला वंदिती सुनमनी राजे, गुण गाती वेदशास्त्रे ही, तू चुकू नको अंबाबाई, तू चुकू.